TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
राज्यात विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मोठ्या घडामोडी घडतानाचे चित्र आहे. अशातच जागा वाटपानंतर अनेक नेते पक्षांतर करण्याच्या तयारीत असल्याची देखील चर्चा सुरू आहे. अशातच भाजपचे नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहेत. या चर्चांवर हर्षवर्धन पाटील यांनी वारंवार स्पष्टीकरण देखील दिलं. मात्र आज पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटील शरद पवारांसोबत जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. त्यांचं कारण म्हणजे सोशल मीडियावरती हर्षवर्धन पाटील आणि शरद पवारांचा एक फोटो मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. या व्हायरल झालेल्या फोटोवरती नव्या आकाशी नवी भरारी, हाती आपल्या विजयाची तुतारी असं लिहिण्यात आलंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा हर्षवर्धन पाटील शरद पवारांच्या पक्षात जाणार का अशा चर्चांना उधाण आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात हर्षवर्धन पाटील येणार अशा पद्धतीची सध्या सोशल मीडियात पोस्टर व्हायरल होत आहेत. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून असं काही नसल्याची माहिती देण्यात आली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.